अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघात बोगस नावे, पत्रकार परिषदेत विजय अग्रवाल यांची माहिती. पश्चिम विधानसभा मतदारसंघात मुस्लिम बहुल मतदारांची बोगस नावे मोठ्या प्रमाणात आहेत. जिल्ह्यातील बाळापूर, बार्शी टाकळी, अकोट मतदारसंघात रहिवाशी असलेल्यांची नावे अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघात असल्याची जाणीव झाल्याने पराभूत झालेले भाजपचे उमेदवार विजय अग्रवाल यांनी गेल्या 3 महिन्यांपूर्वीच निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. मात्र निवडणूक आयोगाने तक्रारीची दखल न घेतल्याने आपल्याला पराभव सहन करावा लागल्याची खंत विजय अग्रवाल यांनी दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सेंट्रल प्लाझा येथे पत्रकार परिषदेत व्यक्त केली. याबाबत पुन्हा तक्रार करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. सोबतच एका आमदाराला लागणारे मतदान झाले असल्यामुळे आपल्याला आमदार म्हणून पाठिंबा दिला असून केवळ प्रमाणपत्र विरोधकांना मिळाले आहे. त्यामुळे जनसेवेसाठी सदा सर्व काळ आपण कार्यरत राहणार असल्याचेही विजय अग्रवाल यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी आमदार रणधीर सावरकर, जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, खासदार अनुप धोत्रे, प्रसिद्धी प्रमुख गिरीश जोशी यांची उपस्थिती होती.